तुमच्या फ्रिजमध्ये ठेवलेले असे सात पदार्थ आजच फेकून द्या, अन्यथा. फ्रिजमध्ये खाण्याच्या अनेक छोट्या मोठ्या गोष्टी ठेवतो, मात्र त्या खाण्यापूर्वी त्याची एक्सपायरी डेट चेक करत जा. शिजवलेले अन्न आणि कोणताही खाद्यपदार्थ खराब होऊ नये म्हणून आपण फ्रिजमध्ये ठेवतो. फ्रिजमुळे हे पदार्थ काही दिवस ताजे राहतात, पण हे अन्नपदार्थ पुन्हा वापरताना किंवा खाताना काळजी घेतली पाहिजे, कारण काही पदार्थ फ्रिजमध्ये ठेवल्यानंतरही खराब होतात आणि शरीरात टॉक्सिन तयार करतात. त्यामुळे फ्रिजमध्ये साठवलेल्या सात पदार्थांबाबत तुम्हाला सांगणार आहोत, जे जास्त दिवस झाले असतील तर ते आजच बाहेर फेकून दिले पाहिजे, अन्यथा यामुळे आरोग्यावर गंभीर परिणाम होऊ शकतात. जाणून घ्या हे पदार्थ कोणते आहेत. मासे, मटण, चिकन वारानुसार अनेक जण आवडीने खातात. अनेकदा घरी बनवलेले मांसाहारी पदार्थ उरतात, मग ते आपण फ्रिजमध्ये ठेवतो. तसेच बाजारातील पॅकिंग न शिज शिजवलेले मटण, मासेही फ्रिजमध्ये ठेवतो. मात्र प्रत्येक पदार्थाला एक एक्सपायरी डेट असते. त्याप्रमाणे शिजवलेले मासे किंवा मटण किती दिवस खाऊ शकतो यासाठी ठराविक दिवस असतात. म्हणजे शि शिजवलेले मटण, चिकन फ्रीजमध्ये जास्तीत जास्त पाच दिवस चांगल्या प्रकारे राहते, तर न शिजवलेले पॅकिंग मटण, चिकन जास्तीत जास्त दोन ते तीन आठवडे सुरक्षित राहते. पण त्यापेक्षा जास्त दिवस हे पदार्थ तुम्ही फ्रीजमध्ये ठेवले असाल तर ते आजच फेकून द्या, नाही तर त्याचा आरोग्यावर गंभीर परिणाम होऊ शकतो. तसेच पुढच्या वेळी तुम्ही मासे, मटण फ्रीजमध्ये ठेवणार असाल तर त्यावर तारखेचे एक लेबल लावा, म्हणजे तुम्हाला ते फ्रीजमध्ये किती काळ ठेवता येते हे लक्षात येईल. पनीर, चीज, बटर हे दुग्धजन्य पदार्थ फ्रीजमध्ये जास्त दिवस साठवू शकत नाही. हे पदार्थ फ्रीजमध्ये सुरक्षित राहत असले तरी ते एक्सपायर होण्याच्या आधी खाल्ले पाहिजे, अन्यथा ते लवकर खराब होतात. विशेषतः पनीर थोडं वापरून पुन्हा फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर ते लवकर खराब होण्याची दाट शक्यता असते.
यात उन्हाळ्यात एकदा वापरून फ्रीजमध्ये ठेवलेले दुग्धजन्य पदार्थ लवकर खराब होण्याची शक्यता अधिक असते. अशावेळी फ्रीजमध्ये ठेवलेल्या पनीर, चीज आणि इतर दुग्धजन्य पदार्थांच्या पॅकेटवरील एक्सपायरी डेट बघून ते खा. जर एक्सपायरी डेट निघून गेली असेल तर फेकून द्या. अनेकजण लोणचं किंवा इतर आंबट पदार्थ फ्रीजमध्ये स्टोअर करतात. रोजच्या जेवणात अनेक या पदार्थांचा वापर करतात, पण आंबट पदार्थ रोज वापरून फ्रीजमध्ये ठेवल्यास पटकन खराब होण्याची शक्यता असते. यात जर ते स्टील किंवा ॲल्युमिनियमच्या भांड्यात असतील तर आणखी लवकर खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे फ्रीजमध्ये ठेवलेल्या आंबट पदार्थावर जर बुरशीजन्य काही पांढऱ्या रंगाचं दिसत असेल तर ते आजच फेकून द्या. सॉस, चटणी, केचप आणि इतर मसालेदार पदार्थांचे पॅकेट फ्रीजमध्ये साठवले जातात, पण हे पदार्थ केवळ सहा महिन्यापर्यंत साठवता येऊ शकतात. त्यामुळे तुम्हाला कितीही आवडणारा सॉस एक्सपायर होण्याआधी खाल्ला नाही तर तो फेकूनच द्यावा लागेल. चटणी जास्तीत जास्त एक ते दोन महिने फ्रीजमध्ये ठेवता येते. याशिवाय अंडी साधारण दोन महिने फ्रीजमध्ये सुरक्षित राहतात. त्यामुळे फ्रीजमध्ये ठेवलेले हे पदार्थ वापरण्यापूर्वी त्याची एक्सपायरी डेट चेक करा. अनेकदा चिकन किंवा मटणाचा रस्सा खाताना उरतो म्हणून तो आपण फ्रीज काढून फ्रीजमध्ये ठेवतो, पण हा रस्सा जास्तीत जास्त चार दिवसाच्या आत फ्रीजमधून काढून खावा लागेल. जर तुम्हाला चार दिवसात तो खाणं शक्य नसेल तर तो फ्रीजरमध्ये ठेवा. अशा प्रकारे तुम्ही चार दिवसानंतरही गरम करून हा रस्सा खाऊ शकता. फ्रीजमध्ये वेगवेगळे फूड पॅकेट स्टोअर करून ठेवायला अनेकांना आवडते. भुकेच्या वेळी फूड पॅकेटमधून थोडं थोडं खाऊन भूक भागवली जाते. यात पेस्ट्री, केक, टेट्रा पॅकमधील ज्यूस अशा पदार्थांचा समावेश आहे. यात पॅकेटमधील ज्यूस काहीजण तोंड लावून पितात आणि पुन्हा तसंच फ्रीजमध्ये ठेवतात.
अशाने तुमच्या तोंडातील बॅक्टेरिया त्या पॅकेटला चिकटतात. तेच ज्यूस तुम्ही पुन्हा पिण्यासाठी घेतात तोपर्यंत अनेक बॅक्टेरिया त्या जमा होतात, ज्यामुळे ज्यूस पॅकेट लवकर खराब होण्याची शक्यता असते.
त्यामुळे.
केल्यानंतर चार दिवसाच्या आत खाऊन संपवा. जास्त दिवस झाले तर ते फेकून द्या.